जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील उपबाजार केंद्रामध्ये तरकारीचा लिलाव भाजीपाल्याचा दररोज होत असतो. या ठिकाणी सगळ्या प्रकारच्या भाजीपाला येत असतो, म्हणजे काकडी असेल, गवार असेल, त्याचबरोबर कोबी असेल, फ्लावर असेल, सगळ्या प्रकारचे भाजीपाला येतात.
चार
आपल्यासोबत या ठिकाणी हे संपूर्ण लिलावाच्या प्रक्रियेमध्ये सहभागी असलेले बाबा आहेत. बाबा, काय सांगाल, आजचे बाजारभाव काय आहेत? गवारीला काय,
गवार आठशे ते अकराशे बाराशे रुपयेपर्यंत गवार आहे.
तोंडलीला बाजारभाव काय,
तोंडली चारशे ते पाचशे रुपये आहे.
बटाट्याला बाजारभाव काय,
बटाटा बाजार भाव इंदूर पंधरा रुपये, बारा रुपये.
कोबी,
कोबी ऐंशी पासून एकशे वीस रुपयापर्यंत आहे.
कांदे,
कांदे दोनशे पासून साडेतीनशे रुपयापर्यंत आहे.
मोठी वांगी,
मोठी वांगी पंधरा ते वीस रुपये आगोर आहे.
छोटी वांगी,
छोटी वांगी पाचशे साडेपाचशे रुपयापर्यंत आहे.
वालवड वालवड,
वा वालवड चारशे ते साडेचारशे रुपये आहे.
दोडका,
दोडका चारशे रुपये आहे.
दुधी भोपळा.
दुधी भोपळा दोनशे ते अडीच.
त्यामध्ये प्रामुख्याने तोंडली,
तोंडली चारशे पाचशे रुपये.
वाटाणा,
वाटाणा चारशे साडेचारशे रुपये.
शेवगा.
शेवगा पाचशे ते साडेपाचशे रुपये, तीनशे रुपये होत.
काकडीचे बाजारभाव पडले असं समजतंय.
काकडीचे बाजारभाव पडले दोन दिवसापासून, पण काकडीचे बाजारभाव पंधरा ते वीस रुपयापर्यंत आहे. चांगल्या काकड्याला चांगले बाजार आहे.
सगळ्यात जास्त आज हायेस्ट बाजारभाव कशाला आहे?
सगळ्यात जास्त आज हायेस्ट बाजार भाव गवारीला आहे आणि गवारी एकशे वीस रुपये किलो पडते, किलो पडते.
गवार कशी किलो? एकशे वीस रुपये किलो. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून या ठिकाणी जो तरकारीचा बाजारभाव या ठिकाणी लिलावाची व्यवस्था केलेली आहे, शेतकऱ्यांसाठी अतिशय उपयुक्त नियोजन होत आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीनं आयोजित केलेल्या या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी उपलब्ध केलेल्या मार्केटमुळे शेतकऱ्यांची चांगली सोय होते. बाजार समितीचे सभापती संजयराव काळे आणि संचालक मंडळ, आपण शेतकऱ्यांचा असाच दुवा घेत राहा आणि त्याचबरोबर आडतदार व्यापारी यांच्याकडनं शेतकऱ्यांची कुठल्याही प्रकारे गैरसोय होणार नाही याबाबतची सुद्धा दक्षता घ्या, अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, नारायणगाव. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
सध्या काकडीला काय बाजारभाव आहे?
काकड्या थोड्या शांत झाल्यात. मागच्या पंधरा दिवसात बाजार चांगल्या होत्या, पण आता थोडी आवक झाल्या त्याच्यामुळं गिऱ्हाईक कमी असावा काकडीला असं वाटतंय मला.
थंडीमुळे गिराईक कमी.
नाही, थंडी नाही म्हणता यायची, यावर्षी थोडं दमट वातावरण राहिले, थंडी कमीच आहे.
काकडीला सध्या बाजारावर तुम्ही जे कमी म्हणताय, काकड्या दोन प्रकारच्या, एक हिरवी एक सफेद.
हां, आणि एक सफेद.
बाजार कशाला कमी झाले?
हिरवीला कमी झाली, सफेदला बाजार अजूनही चांगलीच आहे, म्हणजे बरी आहे तशी. लई थंडीच्या मानाने चांगली नाही म्हणता यायची ही. चांग
काकडीला एकरी खर्च किती येतो?
काकडीला खर्च दीड लाखाच्या आसपास जातो कमीत कमी, चांगल्या पिकवणाऱ्या शेतकऱ्याला.
आता या दूषित ढगाळ हवामानामुळे काकडी पिकावर काय काय परिणाम होतो? कुठल्या रोगांचा प्रादुर्भाव होतो?
नाही, काकडी ढगाळमुळं जास्त निघती, उत्पन्न चांगलं दिसतं, पण बाजार घसरली का उपयोग नाही होत ना साहेब.
रोगांचा प्रादुर्भाव,
रोग रोग एवढे नाही येते, रोगा उलट असं वातावरण चांगलं.
करपा असतो किंवा पानं कुजलेली दिसतात.
थंडी थंडी आली ना, थंडी थंडी जास्त पडली का मग कुजलेली पानं होतात. ह्या वातावरण काकडीसाठी चांगली आहे, पण बाजार त्या तुलनेत नाही. खर्च थंडीच्या काकडीला थोडा जास्तच होतो.
ठीक आहे.